बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण समाज मंडळ यांच्या वतीने 51 बटूंवर उपनयन संस्कार करण्यात आले. याबाबत सविस्तर असे की, देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण समाज मंडळ छत्रपती संभाजीनगर हे मराठवाड्यातील समाजाविषयी जागरूक असणारे मंडळ आहे. या मंडळात अभ्यासू, अनुभवी आणि समाजाविषयी आस्था असणाऱ्या व्यक्तींचा समावेश असल्यामुळे या मंडळाच्या वतीने वर्षभरात अशा विविध प्रकारचे समाजोपयोगी असे 56 कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यातीलच हा एक उपक्रम म्हणजे बटूंवर सामूहिक उपनयन संस्कार होय. खरंच विचार केला तर एका बटूवर मुंजीचा कार्यक्रम करायचा असेल तर जवळपास 2 ते 3 लाखांपेक्षाही जास्त खर्च येतो. परंतु हाच उपनयन संस्कार सामुदायिकरित्या केल्यास फक्त नाममात्र 6,000 रुपये शुल्क घेऊन या मंडळाच्या वतीने हे सर्व विधिवत कार्यक्रम केला जातो. त्यात पूजेला लागणारे सर्व साहित्य, गुरुजी तसेच आलेल्या पाहुण्यांचे स्वागत सत्कार, जेवणावळी वगैरे सर्वच गोष्टी या ठिकाणी केल्या जातात. त्यामुळे अगणित असा खर्च होणारा पैसा त्या मुलाच्या पुढील शिक्षणासाठी केला जाऊ शकतो. या उदात्त विचाराने हा कार्यक्रम गेल्या 3 वर्षांपासून या मंडळाच्या वतीने आयोजित केला जातो. हा उपक्रम आयोजित करण्याचे हे चौथे वर्ष असून याही वर्षी सर्व शाखीय सामूहिक उपनयन संस्कार munj वृत्तबंध संस्काराच्या माध्यमातून 51 बटूंवर उपनयन संस्कार या मंडळाच्या वतीने विधिवत करण्यात आले. मिती वैशाख शुक्ल 5 शके 1947 या शुभ मुहूर्तावर म्हणजेच शुक्रवार दिनांक 2/5/2025 रोजी छत्रपती संभाजीनगर शहरातील सप्तपदी मंगल कार्यालय N7 CIDCO Baliram Patil शाळेसमोर या ठिकाणी भव्य असा सामूहिक संस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मराठवाड्यातील बटूंवर सामूहिक संस्काराचा भव्य असा कार्यक्रम आयोजित करणारे हे एकमेव मंडळ आहे. या मंडळाचे अध्यक्ष नरेश जोशी, महिला अध्यक्षा मोनिका चौधरी यांच्यासह रवी jehurakar, डॉक्टर अमोल पांडव, प्रशांत दाभाडकर, अंबादास कुलकर्णी, श्रीपाद मुगुटे, वैभव देशपांडे, नरेश पटवर्धन, गोपाळ कुलकर्णी, मिलिंद दाभाडकर, रवींद्र जोशी तसेच मयुरी दाभाडकर, सीमा कस्तुरे, विभा देशपांडे, उत्कर्ष पारनेरकर, योगिनी देशमुख, रुपाली कुलकर्णी, कल्पना जोशी, स्वानंदी जोशी, जयश्री अकोलकर, संध्या मुगुटे, प्रिया कुलकर्णी, सुनीता जोशी, मानसी दाभाडकर, तन्वी देशपांडे, शिल्पा दीक्षित, जयश्री कुलकर्णी, दीपा देशपांडे यांच्यासह मंडळाचे सर्व महिला व पुरुष पदाधिकारी व सहकारी हे गेल्या 4 महिन्यांपासून यासाठी अथक परिश्रम घेत होते.
मी मंदार कुलकर्णी गुरुजी. नमस्कार, मी मिनल, मी मोनिका शंतनू चौधरी, देश जोशी, देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण समाज मंडळ.
APN न्यूजसाठी arjun pawar, Chhatrapati Sambhajinagar.
गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण शुभं भवतु सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं तदेव बलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि. वटवाचार्य शुभं भवतु. इष्टदेवता चिंतन, कुलदेवता चिंतन, ग्रामदेवता चिंतन, वागंते सावचित्त सावधान. ओम गणेशराजानुशं प्रभुमाना. बटुनी बटूच्या वडिलांच्या गळ्यात आणि बटूच्या वडिलांनी बटूच्या गळ्यात हार घालायचा आहे. अंतर्पटपूर्वी साईडला घेऊन टाका. बटुनी वडिलांना डोकं टेकून नमस्कार करायचा आहे. ओम गणेशराजानुशं प्रभुमाना.
सुमंगल
साईडला लावा. चला आता मामा आणि बटूच्या सोबत फोटो काढायचे असतील तर त्यांनी साईडला.
मी मंदार कुलकर्णी गुरुजी, ऋग्वेदी देशस्थ ब्राह्मण समाज मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 2025 साली उपनयन संस्काराचा 51 बटूंचा हा जो कार्यक्रम आहे हा यशस्वीरित्या अतिशय सुंदर पद्धतीने पार पडलेला आहे. आलेल्या सर्व मंडळींचे, इष्टाप्तांचे या ठिकाणी मी स्वागत करत आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी जो उपक्रम होत आहे त्याच उपक्रमाने आलेल्या सर्व मंडळींनी उत्साहाने, आनंदाने व हास्यमुख वदनाने हा कार्यक्रम अतिशयरित्या दरवर्षीप्रमाणे पार पडत आहे. तसेच या ठिकाणी आमचे पदाधिकारी आहे, सर्व गुरुजी वर्ग आहे, तर त्यानंतर सर्व सदस्य आहे, इष्टाप्त मित्र आहेत, यांच्या आनंदोत्सवाने हा कार्यक्रम अतिशयरित्या पार पडत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मीनल महेंद्र गंधे. मी अखिल देशस्थ ऋग्वेदी मंडळ माहीम मुंबई इथून आम्ही इकडून आलेलो आहोत. या कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे संभाजीनगरच्या लोकांनी ऋग्वेदी शाखेच्या, हे खरंच खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. म्हणजे munj हा एक इतका चांगला संस्कार आहे की ज्यातून उत्तम नागरिक घडवण्याचं, पुढच्या दृष्टीने उत्तम नागरिक घडण्याचं कार्य होत असतं आणि प्रत्येकाला हे शक्य नसतं. म्हणून त्यांच्या परिस्थितीनुसार किंवा कुठल्याही गोष्टीने जर अडचण येत असेल तर समाजातील असे काही ताईंसारखे लोक असतात की जे पुढे येऊन ह्याच्यात भाग घेतात, तर त्याबद्दल आणि मग त्यामुळे पुढे एक चांगला नागरिक देशाला मिळू शकतो. त्याबद्दल ह्या सर्व आयोजकांचं मी मनापासून मध्यवर्ती मंडळातर्फे अभिनंदन करते आणि बटूंच्या पुढील आयुष्याला शुभेच्छा देते. ताईंनी कार्य करताय त्या कार्यालाही मध्यवर्ती मंडळातर्फे शुभेच्छा देते.
मी मोनिका शंतनू चौधरी, देशस्थ ऋग्वेदी मंडळाची महिला अध्यक्ष. आणि आम्ही हे जे मुंजीचं चौथं वर्ष आहे आमचं, दरवर्षी आम्ही 51 samuhik munj घेतो. यावर्षी 21 सामूहिक मुंजीचा उपक्रम आहे. याला अत्यंत प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. आम्हाला दरवर्षी असाच प्रतिसाद मिळतो. त्यासाठी आमचे पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य सगळे 4 महिन्यापासून झटत असतात. यावर्षी 21 बटू आहेत, दरवर्षी 51 असतात. हे सगळे बाहेर गावून आलेले आहेत आणि छत्रपती संभाजीनगरचे पण आलेले आहेत. जे बाहेर गावून आलेले आहेत त्यांची आम्ही रात्री राहण्याची सोय इथे केलेली आहे. कार्यालयात नगरवरनं आलेले आहेत, गुजरातवरनं आलेले आहेत, त्यांची काल रात्रीपासून आम्ही सोय केलेली आहे इथे राहायची. आयोजकांनी आम्ही बटूंना संध्यापत्र, पळी, तामण, पेला, जानवं, नंतर संध्येचे पुस्तक, उपरण, नंतर सोहळं आई वडिलांना आहेर, नंतर चिवडा लाडूचं पाकिट वगैरे सगळं आम्ही देतोय.
जय परशुराम. मी नरेश जोशी, देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण समाज मंडळ छत्रपती संभाजीनगर अध्यक्ष. हा आपला देशस्थ ऋग्वेदी मंडळाचा 51 उपनयन संस्कार 2025 हा उपक्रम आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण 51 बटूवरती उपनयन संस्कार घेत असतो. हा आमचा सलग चौथा उपनयन संस्कार, यशस्वी उपनयन संस्कार आहे. या उपनयन संस्कारासाठी आमचे मंडळाचे सर्व पदाधिकारी, उपाध्यक्ष, अध्यक्ष, सचिव, कार्यकारिणी सदस्य हे आता 4 महिन्यापासून प्रयत्न करून हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी झटत असतात. तसेच मंडळाची स्थापना जशी झाली तेव्हापासून मंडळाचा प्रत्येक पदाधिकारी प्रत्येक उपक्रमासाठी झटत असतो. तसेच आमचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष ज्यांनी ही मंडळाची नीम रचलेली आहे ते स्वर्गीय श्री शंतनू चौधरी सर यांनी या उपक्रमाची, म्हणजे हा जो 51 उपनयन संस्काराचा जो उपक्रम आहे बटूवर उपनयन संस्काराचा, तर तो या मराठवाड्यामध्ये हा देशस्थ ऋग्वेदी मंडळ घेणारा हा एकमेव मंडळ आहे. त्या मंडळासाठी म्हणजे यशस्वी करण्यासाठी आमच्या याच्यासाठी तर बरेच जण हे योगदान देत असतात. हे छोट्या छोट्या योगदानापासून म्हणजे कोणी 1000 रुपयापासून तर 51,000 रुपयापर्यंत प्रत्येक जण विविध योगदान देऊन साधारण किराणा सामान असो, कुठल्याही उपक्रमाचे हे असो, साहित्य असो, संध्यापात्र, पळी, तांब्या या प्रत्येक याच्यासाठी योगदान देत असतात. तसेच मंडळ साधारण एकूण 54 उपक्रम घेत असतं दरवर्षीप्रमाणे. तसे आमचे MOC चे बासरकर सर दरवर्षी आम्हाला सहकार्य असते त्यांचे, प्रत्येक उपक्रमामध्ये यांचे सहकार्य आम्हाला असतेच. तसेच आमचे साधारण उपक्रम जे आहेत आमचे, तर त्या उपक्रमामध्ये सर्व महिला मंडळ त्या सुद्धा याच्यामध्ये सक्रिय सहभागी असतात. सर्व महिला मंडळाचे आम्ही आभारी आहोत. समाजामध्ये आम्ही या उपक्रमासंदर्भात हे आवाहन करतो की आम्ही की जसं हे उपनयन संस्कार करताना आम्ही फक्त म्हणजे फक्त बटूत 6,000 रुपये नामात्र दरामध्ये आम्ही उपनयन संस्कार करतो. या 6,000 रुपयामध्ये साधारण त्यांचा 1 ते 3 लाख रुपये प्रत्येकी वाचतो. तर या 1 ते 3 लाख रुपयेचा उपयोग आपल्याला आपल्या बटूच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये आपण घेऊ शकतो. तरी माझं सर्व समाजाला आवाहन आहे की त्यांनी जास्तीत जास्त या उपनयन संस्कार हे सामूहिक उपनयन संस्काराद्वारे उपनयन संस्कारामध्ये सहभागी व्हावे आणि पैशाची बचत करून त्या अंतर्गत मुलाच्या भविष्यासाठी काहीतरी तडजोड करावी. धन्यवाद.
APN news, सत्य आणि सकारात्मक.